नमस्ते मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ बनवत आहे. म्हणजे खूप दिवसांनी व्हिडिओ मी स्टार्ट केलं परत. म्हणजे थोडा म्हणजे माझा मूड नव्हता व्हिडिओ बनवायचा, तरी माझ्या माणसाला दाखवायचं होतं की व्हिडिओ आजपासून स्टार्ट करणार आहे. आमचा म्हातारा म्हणू लागला, क्या हुआ व्हिडिओ नाही बना रहे तुम. बघा, याने आता काम स्टार्ट केलेलं आहे.
बघा.
काम स्टार्ट केलं बघा. खूप दिवसांनी म्हणजे आमच्या कारखान्यात व्हिडिओ आज स्टार्ट झालेला आहे. बघू शकता तुम्ही, खूप म्हणजे शांत आहे. पाऊस पडल्यामुळं ना खूप शांत आहे पूर्ण वातावरण. कामं येतच राहतात. MIDC पूर्णपणे शांत झालेला आहे. बघू शकता तुम्ही, पूर्ण पाऊस पडलेला आहे पूर्ण. क्या किए मामू तुमको बीच में मैं बोर करो बोला, बीच में उसके तुम आउट सेंटर होल करे उसको. बघा मित्रांनो, एक जॉब तरी चुकला आमचा.
फेल झाला, चुकला आहे.
सांगितलो मी त्याला सेंटरमध्ये मार म्हटलं, ते सेंटरमध्ये मारला नाही.
सांगितलं तुम्ही ऐकलं नाही.
आता पुन्हा दुसरा जॉब लावून ना परत पुन्हा स्टार्ट करावं लागेल पहिल्यापासून. ह्याच्यात वेळ जातो माहीत आहे का, वेळ खूप महत्त्वाचा आहे कामात. कसं माहीत आहे का मित्रांनो, हे आउट सेंटर आहे, म्हणजे क्लॅम्प सिस्टीम आहे. एक प्रकारचं गेअर आहे. या गेअरला आम्ही गेल्या टाईम असं करून दिलं होतं कस्टमरला, आउट सेंटर असं. ते आता चालत नाही म्हणतं ते, ते कुठं तर त्रास होतो आहे त्याला मशीनमध्ये. आता आपण आता नवीन तयार करायचं आहे, असल्याने आता थोडं वेगळं तयार करायचं आहे, म्हणजे तिथं इझी बसण्यासाठी. आता बघा मित्रांनो, आता तयार होत आहे. मशीनला लावलं त्याने आजोबांनी. आता बघायचं आपल्याला ते कसं तयार होत आहे, तुम्हाला दाखवतो पूर्ण व्हिडिओमध्ये. बघा कशा प्रकारे फोर्जर चेकमध्ये थ्रू कसं करतात हे तुम्ही पाहू शकता मित्रांनो. बघा म्हणजे मार्किंग ब्लॉक यूज करत नाही याने, हाताने कडू लावून यूज करते ते. म्हणजे जुन्या पद्धतीने वापरतं आमचा माणूस. कसा आहे बघा, एकदम 70 वर्षाचा आहे त्याने. नाही नाही म्हटलं तर आता त्याचं पूर्ण आयुष्य आमच्या इथंच गेलं. आमच्या म्हणजे आमच्या कुटुंबात, आमच्या चिप्पा फॅमिली अजून मेकॅनिकल आहेत, त्यांच्याकडे होता त्यांनी. आता माझ्याकडे आला एक 3 वर्ष झालं. आता करू लागलं त्यांनी काम, म्हणजे कसं पाहिजे तसं सांगितलं करतं त्यांनी. बघा आता कसं करू लागलं, बघू शकता तुम्ही. म्हणजे खूप हुशार आहे माणूस, खूप म्हणजे कलाकार चांगला आहे. थोडं डायरेक्शन द्यावं लागतं नेहमी. डायरेक्शन दिलं ना एकदम ओके करून सोडतो त्यांनी काम. आता परवा पण मोठं काम केलं होतं आम्ही, एक 4 पीसचा ऑर्डर होतं. मी मागील पहिल्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं, जुन्या व्हिडिओत आहे हे आम्ही तयार केलेलं. हे असं तयार होतं पूर्ण, हे असं तयार करावं लागतं पूर्ण. याचं पूर्ण आम्ही तयार केलं होतं सेम टू सेम. आता दुसरं पण चालू आहे. आता हे पण लावायचं आहे आज मशीनला.